अखेर सिपेगाव येथील सीसी रस्त्याचे काम मार्गी लागले. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका यांच्या निधीतून तांडावस्ती सुधार योजनेंतर्गत ग्रामपंचायत तांबुळगाव अंतर्गत सिपेगाव येथील सीसी रोडचे उद्घाटन सरपंच बाळासाहेब ढोले यांच्या हस्ते संपन्न. सिपेगाव हे छोटस वस्ती स्वरूप गाव ग्रामपंचायत तांबुळगावशी संलग्न असून अंतर्गत रस्त्याअभावी नागरिकांना रहदारीस अनेक अडचणीला सामोरे जावे लागत होते. पण विकास कामाबद्दल सतत तत्पर व समाजासाठी सेवाभावी स्नेह असणाऱ्या सरपंच सौभाग्यवती कल्पना खर्डे यांचे पती श्री बाबूराव लक्ष्मण खर्डे यांनी गंगाखेड विधानसभा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका यांचे कार्यकर्ते ग्रामपंचायत आडगाव येथील सरपंच श्री बालासाहेब ढोले यांच्या सहकार्याने तांडा वस्ती सुधार योजनेंतर्गत सीसी रोडची मंजुरी आणली व आज दिनांक 13 मार्च 2025 गुरुवार रोजी सरपंच सौभाग्यवती कल्पना खर्डे, सिपेगाव येथील सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत रत्नाकर गुट्टे काका यांचे नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब ढोले यांच्या हस्ते तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत
सिमेंट रोडचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळेस गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सरपंच बाबूराव खर्डे, माजी सरपंच तेजराव पाटील हिंगणे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग हिंगणे, माजी सरपंच नामदेव पाटील बुगनर, ग्रामपंचायत सदस्य केशवराव बुगनर, रावसाहेब बुगनर, संभाजी बुगनर, साहेबराव सुरनर, पोलीस पाटील बाळूमामा हिंगणे, विठ्ठल मामा हिंगणे, इरवंत मामा हिंगणे, भानुदास हिंगणे. यावेळेस सर्व गावकऱ्यांनी आभार व्यक्त केले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.